zingat flavours मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत आयुष्यभर फिट राहण्यासाठी पन्नास टिप्स. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप युजफुल ठरणार आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर एक, आयुष्यभर फिट राहण्यासाठी तुम्ही लवकर झोपले पाहिजे. लवकर म्हणजेच साडेनऊ ते दहाच्या आत झोपले पाहिजे. टिप नंबर दोन, सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. निरोगी जीवनासाठी सकाळी लवकर उठा. लवकर म्हणजेच पहाटे पाच ते सहाच्या आत उठणे कधीही चांगले. टिप नंबर तीन, सकाळी ब्रश करण्याआधी एक ग्लास कोमट पाण्यात लिंबू पिळून घोटघोट करून हे पाणी प्यावे. टिप नंबर चार, दररोज कमीत कमी दहा सूर्यनमस्कार नक्की घाला. दहा मिनिटे प्राणायाम करा आणि पाच मिनिटे ओम उच्चार करा. नंबर पाच, कमीत कमी दहा मिनिटे वज्रासनात बसा. टिप नंबर सहा, रोज पंधरा ते तीस मिनिटे तरी नक्की चाला. टिप नंबर सात, सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान भरपूर नाश्ता करा. सकाळचा नाश्ता केलाच पाहिजे, कारण सकाळचा नाश्ता खूप महत्त्वाचा असतो. टिप नंबर आठ, दुपारी बारा ते एकच्या दरम्यान मध्यम जेवण करा. नाश्ता आणि दुपारचे जेवण यामध्ये चार तासाचे अंतर असावे. टिप नंबर नऊ, बैठे काम करत असाल तर तासा तासाने खुर्चीवरून उठा, थोडे चाला किंवा हात पाय स्ट्रेच करा. टिप नंबर दहा, संध्याकाळचे जेवण सात ते साडेसात दरम्यान व्हायलाच हवे, पण संध्याकाळी मात्र एकदम कमी जेवण करावे. टिप नंबर अकरा, जेवणाआधी अर्धा तास आणि जेवणानंतर एक तास चुकूनही पाणी पिऊ नका. जेवणाच्या मध्ये तुम्ही एक ते दोन घोट पाणी पिऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त पाणी पिऊ नका. टिप नंबर बारा, जेवणानंतर दहा ते पंधरा मिनिटे वज्रासनामध्ये बसा. टिप नंबर तेरा, रात्री जेवणानंतर जास्त आणि भरभर चालू नये. अगदी सावकाश आणि मोजून शंभर पावलेच चाला, यालाच शतपावली म्हणतात. टिप नंबर चौदा, रात्री नऊ ते साडेनऊ दरम्यान ग्लासभर कोमट पाणी घ्या. नंबर पंधरा, साडेनऊ ते दहाच्या दरम्यान झोपी जा. टिप नंबर सोळा, शक्यतो उजव्या कुशीवर झोपणे टाळावे. डाव्या कुशीवर झोपणे कधीही उत्तम. टिप नंबर सतरा, रोज कमीत कमी तीन लिटर पाणी प्यायलाच हवे. टिप नंबर अठरा, कोल्ड ड्रिंक्स आरोग्यासाठी खूप घातक असतात, त्यामुळे ते शक्यतो पिणे टाळावे. टिप नंबर एकोणवीस, फक्त मोसमी फळे खा, यामुळे आरोग्य चांगले राहते. टिप नंबर वीस, सकाळच्या कोवळ्या उन्हात कमीत कमी पाच मिनिटे तरी बसावे.
टिप नंबर एकवीस, लक्षात असू द्या, नव्वद टक्के आजार हे पोटातूनच होतात, म्हणून पोट साफ स्वच्छ असायला हवे. पोटात गॅस, ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. टिप नंबर बावीस, एकशे साठ प्रकारचे रोग फक्त मांसाहाराने होतात. निरोगी जीवनासाठी शाकाहार उत्तमच. मांसाहार कमीत कमी प्रमाणात करा. टिप नंबर तेवीस, चहा हा आपल्याला इंग्रजांनी दिलेला विषारी डोस आहे. चहा पिण्याने ऐंशी प्रकारचे रोग होतात, म्हणून चहा सोडा. टिप नंबर चोवीस, चहा, दारू, कोल्ड्रिंक यांच्या अतिसेवनामुळे हार्ट अटॅक येऊ शकतो. यामुळे सर्व गोष्टी टाळाव्यात. टिप नंबर पंचवीस, बर्गर, गुटखा, डुकराचे मांस, पेप्सी, कोक यांच्या अतिसेवनामुळे मोठे आतडे सडते. टिप नंबर सव्वीस, अठ्ठेचाळीस प्रकारचे रोग ॲल्युमिनियम भांड्याचा वापर केल्याने होतात. ही भांडी ब्रिटिशांनी कैदी लोकांसाठी तयार केली होती. टिप नंबर सत्तावीस, हेअर कलरने केस रंगवू नका. डोळ्यांना त्रास होतो आणि कमी दिसू लागते. टिप नंबर अठ्ठावीस, जेवण झाल्यावर लगेचच आंघोळ करू नका. यामुळे पचनशक्ती मंदावते आणि शरीर कमजोर पडते. टिप नंबर एकोणतीस, जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. गरम पाणी डोक्यावरून घेतल्यास डोळे कमजोर होतात, म्हणून आंघोळीसाठी कोमट पाणी वापरावे. नंबर तीस, आंघोळ करताना कधीही पटकन डोक्यावर पाणी घेऊ नये. यामुळे पॅरालिसिस, हार्ट अटॅक येऊ शकतो. आधी पायावर, मग गुडघ्यावर, मांडीवर, पोटावर, छातीवर, खांद्यावर आणि सगळ्यात शेवटी डोक्यावर पाणी घ्यावे. यामुळे रक्तसंचार व्यवस्थित होतो. टिप नंबर एकतीस, रोज सकाळी तुळशीची दोन पाने चावून खा. तुम्हाला कधीही सर्दी, ताप, मलेरिया यांसारखे आजार होणार नाहीत. टिप नंबर बत्तीस, जेवताना वरून मीठ कधीच घेऊ नका, नाहीतर ब्लड प्रेशर वाढते. टिप नंबर तेहतीस, जेवणानंतर रोज जुना गूळ आणि बडीशेप चावून खा. खाल्लेले चांगले पचते आणि ॲसिडिटी होत नाही. टिप नंबर चौतीस, नेहमी ताजे पाणी प्यावे. विहिरीचे पाणी सर्वोत्तम. बाटलीबंद तसेच फ्रीजमधले पाणी कधीही पिऊ नका. यामुळे नसानसात त्रास होतो. याऐवजी माठातील पाणी चांगले. नंबर पस्तीस, गव्हाचा चीक, गव्हाचे कोंब आवर्जून खा. यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. टिप नंबर छत्तीस, स्वयंपाक झाल्यावर अठ्ठेचाळीस मिनिटाच्या आत खा, कारण त्यानंतर त्यातील पोषक तत्वे कमी होऊ लागतात.
टिप नंबर सदतीस, पंधरा दिवस जुने झालेले गव्हाचे पीठ कधीही वापरू नका. टिप नंबर अडतीस, चौदा वर्षाखालील मुलांना मैद्याचे पदार्थ जसे की बिस्किट, खारी, समोसे खाऊ घालू नका. मैदा आरोग्यासाठी चांगला नाही. नंबर एकोणचाळीस, लक्षात ठेवा, सकाळचे भोजन राजकुमारासारखे असावे, दुपारचे भोजन राजासारखे आणि रात्रीचे भोजन मात्र भिकाऱ्यासारखे असावे. नंबर चाळीस, मिठाचे अनेक प्रकार आहेत, त्यापैकी सैंधव मीठ खाण्यास सर्वोत्तम मानले जाते. त्यानंतर काळे मीठ आणि शेवटी पांढरे मीठ म्हणजेच समुद्री मीठ. टिप नंबर एक्केचाळीस, फार जागरण केल्याने शरीराचे रोगप्रतिकारक शक्ती कमजोर पडते, पचनक्रिया बिघडते आणि डोळ्याचे रोग पाठीशी लागतात. टिप नंबर बेचाळीस, कधीही जोराने शिंकू नका, यामुळे कानाला त्रास होऊ शकतो. नंबर त्रेचाळीस, आवळा म्हणजे जीवनसत्वांचा खजिनाच. रोज न चुकता एक तरी आवळा खाल्लाच पाहिजे, यामुळे आयुष्यभर रोगमुक्त राहाल. टिप नंबर चव्वेचाळीस, उभ्याने कधीही पाणी पिऊ नका, यामुळे उतार वयात तुम्हाला गुडघेदुखीचा किंवा टाचदुखीचा त्रास होऊ शकतो. टिप नंबर पंचेचाळीस, जंक फूड खाणे टाळावे किंवा कमी तरी करावे. जंक फूड म्हणजे लठ्ठपणाला आमंत्रण. टिप नंबर शेहेचाळीस, रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करायला विसरू नका. दातांच्या आरोग्यासाठी दिवसात दोन वेळा ब्रश केलाच पाहिजे. टिप नंबर सत्तेचाळीस, तुम्हाला नखे कुरतडण्याची सवय असेल तर ती आजच सोडून द्या, यामुळे दृष्टी कमजोर होते. नंबर एकोणपन्नास, रात्री लस्सी किंवा ताकाचे सेवन करू नये. नंबर पन्नास, सकाळी उठल्यावर डोळ्यावर थंड पाणी नक्की टाका, यामुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.